Shahada येथे विनापरवाना आयुर्वेदिक औषध कारखान्यावर छापा, साडेसहा लाखाचा माल जप्त. पहा ही बातमी. नमस्कार. शहरातील खेतिया रस्त्यावरील मलोणी शिवारात विनापरवाना आयुर्वेदिक औषधांची निर्मिती करणाऱ्या कारखान्यावर अन्न व औषध प्रशासन विभागाच्या पथकाने छापा टाकून सुमारे साडेसहा लाख रुपये किमतीचा कच्चा व पक्का माल तसेच औषध निर्मितीसाठी लागणारे साहित्य जप्त केले आहे. या कारवाईनंतर रात्री उशिरापर्यंत तीन संशयित आरोपींविरोधात शहादा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्याची प्रक्रिया सुरू होती. शहादा खेतिया रस्त्यावरील आयडियल स्कूलच्या समोर असलेल्या एका इमारतीच्या पाठीमागे पत्र्याच्या शेडमध्ये मोठ्या प्रमाणात विनापरवाना औषधी निर्मिती सुरू असल्याची गुप्त माहिती अन्न व औषध प्रशासन विभागाला मिळाली. त्यानंतर नाशिक येथील सहाय्यक आयुक्त संदीप देवरे, धुळे येथील औषध निरीक्षक किशोर देशमुख, सहाय्यक मंगेश भावसार आणि नंदुरबार येथील सौरभ देवकर यांच्या पथकाने गोपनीय तपासणी करून छापा टाकला. कारखाना चालकाला औषध निर्मितीसाठी आवश्यक असलेल्या परवान्याची मागणी केली असता त्याच्याकडे कोणतेही अधिकृत परवाने नसल्याचे स्पष्ट झाले. त्यामुळे अधिकाऱ्यांनी संपूर्ण साहित्य, औषध, औषध निर्मितीचे उपकरणे तसेच कच्चा आणि पक्का माल सील करून जप्त केला. सदर फॅक्टरीमध्ये तायते हेल्थकेअर नावाच्या कंपनीमार्फत च्यवनप्राश व इतर शक्तिवर्धक आयुर्वेदिक उत्पादने तयार केली जात होती. ही उत्पादने पुणे येथील एका कंपनीमार्फत तयार करून संपूर्ण देशभर विक्रीस पाठवली जात होती. ही कारवाई दिनांक तीस रोजी दुपारी दोन वाजता सुरू होऊन रात्री नऊ वाजेपर्यंत सुरू होती. त्यानंतर सहाय्यक आयुक्त संदीप देवरे यांनी शहादा पोलीस ठाण्यात तीन संशयित आरोपींविरोधात तक्रार दाखल केली. रात्री उशिरापर्यंत पोलिसात गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू होती.